KK Zadipatti express YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
के सामने मत नाचना बसंती, पण आता इस कुत्ते के सामने जरूर नाचना बसंती. असं थै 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 करून नाचायचं, नाहीतर तुझा बाप. मग नाच.
नाही बोलू, माझा जीव गेला तरी चालेल, तू नाचायचं नाही म्हणजे.
सोड त्याला. हरामखोर साला. हा? एका म्हाताऱ्या लाचार माणसावर वार करतो. हिंमत आहे ना माझ्याशी दोन हात कर.
हे बघ देवा, हे तुझं आणि माझं मॅटर नाहीये.
मॅटर नाही, मॅटर आपलाच आहे. एवढी हिंमत आहे ना तुझ्यात, मार मार.
हे बघ, हे बघ, मी तुला मारू शकत नाही आणि मी आजपर्यंत कुणालाही मारलेलं नाहीये.
हा मार. हो, चला माझ्या भावाला विनाकारण मारलं आणि बोलतोयस कुणालाही मारलं नाही म्हणून.
कमाल आहे, चला कोर्टानं मला निर्दोष मुक्त सोडलंय तरी तू माझ्यावर आरोप लावतोयस.
कोर्टानं तुला निर्दोष सोडलं बेटा, पण मी तुला निर्दोष सोडणार नाही. चला तुझा निकाल लागेल या देवाच्या कोर्टात आणि निकाल असेल फक्त आणि फक्त मृत्यूदंड.
मृत्यूदंड? अबे साल्या.
काय म्हणत होता का?
काय म्हणत होता? मेरा नाम है लखन.
मेरा नाम है लखन. हा, चला मी सुद्धा थोडा थोडा सनी देओल बनून पाहतो. नाही बनू का? नाही यारा हो यारा. हा? ए, चला बे गंमत केली बे, चला गंमत केली तुझी गंमत. फट्टू निघाला बे तू. हा, चला माझ्या भावाला मारलं तेव्हा त्याला किती वेदना झाल्या असतील. हा? आणि आज तुला सोडून देऊ. ए साला, सू केली का बे?
वाकून पाहायची काय गरज आहे?
झाले, खूप गंमत झाली नाही का?
अरे मी नाही मारत.
नाही मारलं तू. त्याला जोपर्यंत तुला मारणार नाही ना तोपर्यंत माझ्या भावाच्या आत्म्याला शांती मिळणार नाही.
मला विक्रम पांड्या सोडणार नाही.
कुठं निघाली तू? कुठं निघाली? काय गं? मला बसली देणार तू? माझं जीवन उद्ध्वस्त केलीस का तू? मला बसली. काय गुन्हा होता माझा? सांग ना. मला तिकडूनच यातना भोगायला लावली. सोड मला. काय गुन्हा होता माझा? बोल, बोल ना. आता काय, हा? सोड मला. सोड मला. आणि आतापर्यंत जी माझी अवस्था केलीस ती तुला दिसली नाही? काय काय गुन्हा होता माझा?
मेले मेले.
आ? सांग ना, काय गुन्हा होता? स्वतःच्या स्वार्थासाठी तू माझं आयुष्य बर्बाद केलीस हा?
तुझं तर असं ना कापूनच काढेल मारीन कुत्रे.
हात लावून बघ मला, मग सांगते तुला.
असं का? तू सांगणार आहेस मला?
असं काय म्हणजे काय हा? हं.
हा, तू सांगणार आहेस मला? ये बरं, सांगते तुला, दाखव.
काय करणार आहेस हा? मला सांगणार आहेस? माझ्या पुढं मुंग्या झाली.
माझ्या घरात मला मारते का कुत्री?
लक्षात ठेव,
नन्नाबाई गोटेवाले, तुमचा खेळ संपलाय आता. खरं तर बऱ्याच दिवसापासून तुमच्या मागावर होतो आम्ही, पण तुमच्या मुद्दाल आमच्याकडे ठोस पुरावे नव्हते. बट thank you नयन, तुम्ही दिलेल्या साक्षीमुळं आम्हाला यांच्यासारखे गुन्हेगार सापडले. होय, मीच आतमध्ये. आणि नंदाबाई गोटेवाले, तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी आतमध्ये कसा, तर ऐका. जेव्हा या नयननं आम्हाला साक्ष दिली तेव्हा आम्ही पहिलेच तुमच्या कोटीमध्ये धाड टाकली आणि तुमच्या चंदा, चमी आणि सगळ्या साथीदारांना आम्ही अटक केलेली आहे.
अगं चंपा, चंपी!
हो चंपा, चमेली सगळे अटक झालेले आहे शिवा.
आई कुठे दिसत नाही.
आणि हो, लहान मुलाचे अपहरण करता, त्यांना या कोटीवर आणून त्यांचं देह विक्री करता आणि लोकांकडनं पैसे लुबाडता, हे खरं आहे काय? खरं आहे काय?
मला नाही.
आणि याच गुन्ह्याबद्दल तुम्हाला मी अटक करताय. Arrest out.
साहेब, मी काय म्हणते,
बोला बोला.
तुम्हाला हे शोक पाणी असेल तर.
मला सगळं शौक आहे, तुम्हाला दाखवतो, चला.
आली होती माझं जीवन उद्ध्वस्त करायला.